इथं सापडणार ती.
हा, हे काळं दिसायला नाही एवढं.
हा, जेसीबी न्यू करता आला असते, लेबरने तीन दिवस लावले असते त्यांनी. <laughs> खोदकाम करायचंय. जेसीबी पण आता लगे येईन मग. माग माग अजून सावकाश सावकाश. ओ हो जरा परत वारं सुटलंय, पाऊस यायला लागला आता. हो, इथं सरळ आहे ना असा.
हा हा
हा इथं खंदू, इथं चार बाय चारचा खड्डा घेऊ आणि नंतर चर मारून खोदून आत घालायचं मग.
हा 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 हा.
चार वाजल्यात. होय, सब सगळं झाड झाड झाडलोट केली, मॅट पलटी केली, बाहेर बांधले त्याला ना. सगळ्यात महत्वाचं आपली ना pipline झाली आज. हो, ते सगळं काढलं अख्खं आम्ही पोरांनी. होय, सगळं काढलं आणि ते साईडला ठेवून दिलं सगळं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण नाही साडे दहा वाजल्यात. ते प्लंबर आपलं काम करायचं होतं ना, ते प्लंबर पण आलेत. त्यांना ना आपण जागा दाखवतो आता मागून. त्यांची गाडी तर मागून आपल्याला ना खोदकाम करायचंय. जेसीबी पण आता लगे येईन मग. माग आहे माग अजून. हा ना लाईन दाखवली ना, कळलं ना आपल्याला लगेच. तिथं नाही एवढं लांब नाही जायचं आपल्याला. पाईपाची लाईन कुठे बघा, पाईप कुठे आहे तो बारा कुठे तुम्हाला दाखवलेलं. ओ इकडे या. ओ इथं खंदू.
आता क्रॉस मध्ये आला का?
अहो क्रॉसच आहे इथं. खंद ना आपण इथं सरळ आहे ना असा.
हा हा
हा इथं खंदू, इथं चार बाय चारचा खड्डा घेऊ आणि नंतर चर मारून खोदून आत घालायचं मग.
हा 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 हा.
कळलं का?
इकडं नाही, इथं घ्यावं लागेल.
मग तुम्ही माणसात ते घेऊ.
नाही नाही, हे आपला गोटा इथं आहे ना, हे पत्र.
हा हा
मग आता सरळ खोदून मग आतून होल मारलं की मध्ये गेलं की टेन्शन नाही.
हा हा हो पाईप आहे आपले आपले इथं पडलेले होते, टाकायचे घरी.
हम्म.
ह्या लाईनचं बनायची
अजून ते काय काढतो, ते काय लागतं का? असं ते काय हलणं वरून उभे कर.
मग कसे लावणार?
कोण नाही तिथं पहिले पोलीस वगैरे.
हो नागेश शेठ टाकला डारा. ओके हा इथे टाकून. हो याला तर काय ठेवलाय, याला काय न्यूजाला ठेवलाय.
हा हा, ह्याला बी टाकायचं.
इथं असल्या जाईन तो कुजून जाईन.
तुझं नाही नेईन कोणीतरी.
नाही नाही कुजून जातो इथं. हो मालक, पाण्याची बाटली घेतली. गरम व्हायला लागला आत्ताच राव. जरा आबाळ किती आहे, गरमच व्हायला लागला हो आता.
हा ना, का रेकॉर्डिंग का चालू करताय?
रेकॉर्डिंग तुम्हाला युट्यूबला टाकतो ना.
<laughs> नको बाबा युट्यूबला.
पण ना आपल्याला लागणारं पाईप आणलेत. हे आपल्या इथं स्टोरेज पडलं होतं तावडतच. उतरा याला सावकाश सावकाश. ओ हो जरा अंगाव अंगाव
ओढ पुढं ओढ. काय बोलायला माहिती का?
तुटाय नाही पाहिजे रे पाईप.
पाणी पे का?
त्यांना सांगा कुठं खोदायचं आपल्याला. कुठं घ्या बारक्या बकेटनी खोदायचंय. शिवाय उकारता नसतं आलं लेबरने बघा.
हा ना, लेबर नाही का?
इथंच गावणार बराबर पाईप.
या इकडं.
इथं सापडणार बराबर बघा. इथं सापडणार ती.
हे काळं दिसायला ना.
हा जेसीबीने उकरता आला असते, लेबरने तीन दिवस लावलेच त्यांनी. इथं सापडणार बराबर बघा. इथं सापडणार ती.
हे काळं दिसायला ना.
हा जेसीबीने उकरता आला असते, लेबरने तीन दिवस लावलेच त्यांनी. लय लवकर सापडली हा.
आता काय करा, पर्यंत काढा, मोकळं करा.
अ, ही आमची पाईपलाईन आहे, लय वर्षाची लाईन आहे.
आता दुसरी कुठे? दुसरी कुठे?
दुसरे नाही, ती तिकडून आली रानातून फिरून म्हणले त्यांची.
तिकडे इथं नाही का मग?
नाही नाही, आपलीच आहे.
मग आता हे मोकळं करा मग.
एक काम करा तुम्ही, याला आहे ना काहीतरी मारा. मी चेक पण करतो रानात जाऊन हिचे का आपली पाईप मोटर चालू करून. नाही बल बलत्याच्या याला जोडायचं आपण.
हा पाडतो ना.
आयलं जोरात वारा सुटलाय, पाऊस यायला लागला आता. एक मिनिट गाडी जाऊन बसतो. आयुष्य पण अरे वारा आलं ते ऐकलं अख्खा आबळ पाऊस आबळ आले मोठं. आज पाऊस पडणार आहे कदाचित, लय जोरात वार यायला लागले राव. सध्या काम आहे सध्या.
आले का?
रेल्वे काय येतं नागेश तुम्हाला?
हो.
ए, मला घेशी नाही येड्या बॉ.
आता आहे ना चार वाजल्यात. होय सब सगळं झाड झाड झाडलोट केली, मॅट पलटी केली, बाहेर बांधले त्याला ना. सगळ्यात महत्वाचं आपली ना pipline झाली आज. हो ते सगळं काढलं अख्खं आम्ही पोरांनी. होय सगळं काढलं आणि ते साईडला ठेवून दिलं सगळं एका एक रचून. आता पाणी आलेलं आहे ओके एकदम. फक्त आता स्टँड करायचं आहे आपल्याला अं, टाकीला आणि ते नंतर पाणी चालू करायचं आपल्याला. आता फक्त स्टँड नसल्यामुळे हे राहील आमचा. आता टाकी आणून पाणी भरून पण ठेवलं असतं आम्ही.
Two thousand years later.
आज लय संघर्ष आला राव. चार वाजता घरी आलो, डायरेक्ट दीड तास झोपलो आणि आता उठलोय.
चहा घेतलाय, बनवलाय चहा घेऊ आणि नंतर खाल्लो परत. साडेपाच वाजले आत्ता, सहा वाजेपर्यंत आपलं आंबवण वगैरे ठेवून सज्ज राहायला लागतंय. म्हणजे आत बांधून बिंधून परत वैरण टाकून आहे ना सगळं उरकते. उरकलेलं ऑलरेडी आहे, फक्त आता वैरण आणि आंबवण टाकायचे बस. आणि पाणी काय लय पित नाही, पाणी थोडं पिते पाणी. आता ॲडजस्ट करू आज. मग आज रात्री आपण आहे ना टाके वगैरे आणून सगळे त्याला कॉक बी फिट करून ठेवू. नंतर बघू आपण मग स्टँड वगैरे दोन दिवसांनी बनवू आपलं मेन टाकीचं. बसलो होतो सहा वाजले राव, लय वारा यायला लागलो, लय वारं सुटलेलं आहे वाईट. यांना आत बांधून घेऊ पटक्यात. घरी छाप्या ताप्यात आलो राव लवकर मी.